बोला गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात सर्व? मजेत ना? आणि मी Mayuresh Dalvi माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. भरपूर दिवसानंतर <clears throat> मी व्हिडिओ अपलोड करत आहे. यावर्षी मी कोकणात आलो आहे गावाला गणपती उत्सवानिमित्त. आणि यावर्षी आमच्या मामाचा गणपती होता. सो आम्ही कुर्ली गावात आलेलो आहे परत गणपती उत्सव साजरा करायला. आणि तुम्हाला दाखवतो आमच्या मामाचा गणपती. हा हा आमचा देवार आहे आणि हा आहे गणपती. ॲक्च्युली आम्ही आठ तारखेला आल्यामुळे आम्हाला गणपतीच्या आगमनाची व्हिडिओ काढता नाही आली, पण आम्ही आता विसर्जनापर्यंत आहोत. हे काय असं सिम्पल असं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्हाला दिसेलच. हे बघा, सिम्पल असं डेकोरेशन. आणि हा गणपती हत्तीवर बसलेला आहे बघा, सिम्पल असं डेकोरेशन आहे. आणि आज इकडे मामाच्या इकडे गौरींचं आगमन आहे. सो इथे ते मी आता त्यांच्यासोबत जाणार आहे आणि ती व्हिडिओ शूट करणार आहे. म्हणजे आपण मुंबईला कशा गौर आणतो आणि गावची पद्धत कशी आहे कोकणातली, सो हे तुम्हाला पाहायला भेटेलच येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सो असेच बघा आणि तुम्हाला कसं वाटतंय सांगा. आणि नेक्स्ट आता व्हिडिओ जी चालू होईल ती गौरीच्या आगमनाची आहे, त्याच्यानंतर मग मी परत कंटिन्यू करेन.
माझ्या सारवताना काय काढतो?
किडा आहे,
ये.
पडशील
दोन काढू इकडे बघ.
ना, इथे उभा राहा, मार खाशील हा तू.
लाव होते लाईन होते ठेव ठेव इथे
घे धर.
उभा उभा ठेवू ना.
दाखवतो तुका ठेव हे ठेव
हा काढ.
ठेवू. होय पल्लवी दे.
ठेव इथे, हा ठेव.
पसरून ठेवा अशी.
अशी पाच पाच आळी ठेव निरंजन.
पाच तिथे राहायला पाहिजे जाग्यावर.
हळदीची पाच ठेव बाजू थांब दाखवू काय तुमका शिकू काय गे बाय ऐक.
पाच तुमच्या तांब्यात मोठी मोठी असतील ती इथं. मोठी मोठी ठेवायची.
नाही जमणार तिथून काढ.
एकी बाजू पाच काढ एकी बाजू पाच काढ म्हणजे असे.
इथं ठेव आणि बारीक बारीक असली ते
आजी मी
हम्म. ती दोन दोन होत ती.
ह्याची बाजूला पाच ठेवायची.
थांब नको घरी जाव. ही तीन आहेत, ही तीन आहेत, पाच झाले ना.
घरी जाऊ नको. एक तो एकच दे, तीन कशा तिरडो एक दे.
एकच देव. घरी नको जाऊ कुठे तरी.
मोल आहे मोल, कोको नाही.
उभे ठेवतील ना तेव्हा.
मा
तो भाजीचा दाम घेऊ.
हे पाच झाले.
हम्म.
हे आतमध्ये घालायचे ह्याच्यात, ऐक, ह्याच्यात घालायची अशी. मग त्यात पूजेक लावायची आधी,
हम्म.
मीठ नाही दादा मीठ नाही
हे सगळा पूजेक लावायचा आणि ह्या हय ठेवायचा पाच आणि हय पाच
ही झाली ना पाच.
याला मीठ
घेऊन जायचे आपल्या घरात.
आणि ही बाजू ठेवून तांब्यात घेऊन.
कुंकू लाव,
आता हळद कुंकू घाला.
हळद कुंकू लाव. हे बघ हळद पिंजरा हे घे.
दुबा नाही.
माझं तांदूळ
एवढी तयारी माका किती सकाळा करते मी. होय लाव पिंजर लाव, हळद लाव, कुंकू लाव सगळ्यांका नाही,
इकडे पण लावू ना,
सगळ्यांका लावा, दहाच्या दहा यांका लावा.
बाकीच्या सगळ्यांच्या सगळ्यांका लाव आणि ह्यांका पण मग लाव.
त्यांचा पण कडेबडेच्यांका लावा.
हम्म.
इकडे पण लावू.
हम्म लाव सगळ्यांका. गौरीच ना सगळं ते.
हो बरोबर.
ही दोन तीन इलेली आहे, ही दोन तीनदा इलेली आहे, मग या इलेली आहे.
कोण
स्वप्नाली पण आहे.
आम्ही असता, आम्ही सगळे असतो. जाऊ नको, थांब. आम्ही नवीन नाही को.
हम्म.
माचीस कोण घेऊन गेला? आमच्या घरातले ह्याचे दोन फुलं आणला. जास्वंदीची नको, फ्रीज मधली घेऊन ये. याची आण, शेवती बिवतीची.
ये पुढे बघतोय कसं काय करतात ते.
वा वाद करतात ती एकदम पातळ ना ते. माचीस आणि माची.
हळू हळू
हे बघ पेटवलं.
ठेव, लाव, चरवले लाव, मग उकळून नंतर घ्यायचं.
हे चारवले लावू.
हम्म.
तुझी साडीचा पदर सांभाळ.
गोंडे घाल, फुलं घाल,
हो
नंतर घाल फुलाचं. बावडर ठेव, बावडर कुंकू लाव जा, बावडर कुंकू लाव आणि तो नंतर बावडर सोडायचो आणि ह्यो घरात घेऊन जायचो.
हे काय हळद कुंकू कडे बावडर घालू.
बावडे घाल, हळद कुंकू घाल, ह्याची भी घाल, हे घाल.
फुला
त्यांका कुस्करून घाल आशीर्वाद. बावड्यात ठेव, बावड्यात ठेव.
आधी थांब, आधी लाव जा कुंकू लावण्याचा, कुंकू लावण्याचा बावडे मग इड्यात लावायचं.
ठेवलो. हा हयच लाव, हय लावला तर हळदी कुंकू घे भांडा आणि बावडे
भैतेर लाव, भैतेरच लाव, भैतेर लाव.
ते अशी
घे. इडा ते फुल घे आणि बावडे जा. तुमच्या तांब्यात पाणी धर.
पाच लावतो ती अशा पाच लाव.
बस बस, लय पुढे जाऊ नका, चल.
गोबर आहे ह्या असेल चौपाटी रो.
हा बस बस बस, काय नाही.
कसा कसा
नाही नाही, ताट घेईन मी जरा.
थांब ग दीदी, मला चढू दे वरती, त्या दिसत नाही.
ताट घेऊन मग चूळ भरत होतोय.
नाही, ताट घेईन हातात असा तुका नाही जमत.
अहो मग असं कसं तुम्ही ताट घ्या ना, मग तुम्हीच चूळ का घेऊया ना, मग त्या कसं घेणार? तुम्ही चूळ मारा आणि ताट घ्या.
चूळ अगे चूळ जराशी पाणी घ्या तोंडात.
जरासं तोंडात घ्यायचं,
बोलायचं ना, बाकी
बोलायचं नाही
बोलायचं
काय करायचं नाही,
फक्त.
नाही फक्त.
ऐक तुला सांगतोय बघ.
पाठी बघायचं ना.
मग एकीने ताट घ्यायचं आणि एकीने चूळ मारायचं, मग तसं
चूळ भर आणि पाणी घे तोंडात आणि डोळ ढापून दगड घे इथले पाच पाच दगड घे यातले डोळ ढापून.
आणलं गो.
मामी असं करा, हळदी कुंकू लावा परत.
हा मग ती आहे ना, तिला सांगाय ना.
ए बाबू मागे हो जरा.
भेटलं.
दगड ना असले असले बघ, असे असे
त्यांनी सोडला नाही.
मारलं चूळ.
पाच घ्यायचे असे मोठे थांबा अजून थांबा.
जमेल तुला? घे ना, काय काळजी करू नको. काकी थांबा.
ही तुझी एक बारी झाली.
घ्या घ्या घ्या, ह्याच्यातलंच लावा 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 घेवाय.
हं? होती तरी बरं.
सगळ्या गावात बाबा पावसा जा रे.
वाजव धर वाजव.
ते पण जातो बघा.
हा, ती पावलं काढ. अगं हे बुडवायचं आणि असं करायचं. हा, ठेव त्याच्यावर.
कसं तुम्ही कसं बुडवता?
त्याच्यावरच पाय ठेवायचं. दीपा पुशी दे आता, दीपा पुशी दे. आता नसते तू. हा, नाही, ह्याला फडक्यान दे. कोंडाळायला.
हो.
आता आम्ही अ, अ, गौरी आणलेल्या आहेत. गौरींचं आगमन झालेलं आहे. तुम्हाला अ, दाखवतो. हे बघा, इथे विहिरीवरून अ, गौर आणले. आता ती नंतर सजवणार. त्यासमोर गणपती बाप्पा आहे. ते आता आज अ, इथे मुखी गौर आणतात आणि त्याच्यानंतर मग I think संध्याकाळी वगैरे सजवतील. अ, आणि त्याच्यानंतर मग <clears throat> बघू, आज उद्या फुगड्या खेळणार आहेत, तर त्याचं पण एक व्हिडिओ शूटिंग मी करून ठेवलंच. का कोकणात वेगवेगळ्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला जातो, गौरीचं पूजन होतं, सो ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन.